यांच्या वतीनं मी आदरपूर्वक लोकप्रिय लेखक अच्युत 26 लाखाचा निधी महामंडळाकडे दिलेला आहे. या निधीचा धनादेश महामंडळाच्या अध्यक्षा, महामंडळाचे कोषाध्यक्ष सोमनाथ पाटील सर, पाटील सरांना विनंती करतो प्रास्ताविक करण्यासाठी. दिलेला 25 लाखाचा धनादेश PD Patil सरांकडे आपण सुपूर्द करावा 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी.
सर्वप्रथम मला जेव्हा कळलं की अशा तऱ्हेचं एक मोबाईल ॲप तयार झालेलं आहे, तर मला फार बरं वाटलं. ह्याचं कारण असं की आत्ता सांगितलं त्याप्रमाणे साहित्य म्हटलं की कपाळावर आठ्या आणि साधारण 60च्या पुढे गेलेली मंडळी आणि काहीतरी साहित्य गुण वगैरे अशा तऱ्हेचं काहीतरी समीक्षा आणि काहीतरी आपल्याला न कळतील अशा भाषेमध्ये काहीतरी चर्चा वगैरे असं जे आपल्या डोक्यात आहे, त्याच्याऐवजी तरुणांशी थेट संवाद साधणारं, त्यांच्याशी मैत्री करणारं असं एक ॲप्लिकेशन हे जन्माला आलं. त्याबद्दल मी पहिल्यांदा या ज्यांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. एक लक्षात ठेवा की टेक्नॉलॉजीचा जो वेग आहे वाढण्याचा तो इतका प्रचंड आहे, म्हणजे आपल्याला कल्पना नाही. आपल्याला फक्त कळतं की मोबाईल किती, त्याची मॉडेल्स कसे बदलत आहेत, आज हे ॲप्लिकेशन आलं, उद्या ते ॲप्लिकेशन, उद्या गेम झाल्या, किंवा 2G 3G 4G हे सगळं आपण ऐकतो, पण त्याचे परिणाम म्हणजे मी IITत असताना आमच्याकडे एक खाली पूर्ण ग्राउंड फ्लोअरला एक फ्युचरिझम म्हणजे उद्या काय होणार आहे याच्याविषयी रॅक, संपूर्ण रॅक्स भरलेलं असेल पुस्तकाचे, उद्या काय होणार आहे. आज असं उद्या काय होणार आहे हे सांगण्याचं धाडसच कमी लोक करतायत. ह्याचं कारण असं की जे 50 वर्षाने होईल असं वाटलं होतं ते 10-15 वर्षात होत आहे, <clears throat> कदाचित 5 वर्षात होत आहे. तो रेट ऑफ ग्रोथ जो टेक्नॉलॉजीचा तो एवढा प्रचंड वाढला. एक उदाहरण सांगतो की माणसाचा इतिहास साधारण 1 लाख वर्षाचा आहे, मनुष्य सदृश्य प्राण्याचा 45 लाख वर्षाचा आहे. म्हणजे 350 कोटी वर्षापूर्वी पहिला जीव निर्माण झाला, उत्क्रांतीनंतर माणूस निर्माण झाला, 45 लाख वर्षापासून मनुष्य सदृश्य प्राणी आणि माणसाचा 1 लाख वर्ष.
शेतीमध्ये अनेक दशसहस्रकं गेली, पण त्यात जी आपली प्रगती झाली टेक्नॉलॉजी, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने प्रगती, अनेक दशसहस्रकांच्या मानाने अनेक पटीने प्रगती औद्योगिक क्रांतीनंतरच्या काही फक्त शतकात झाली आणि त्याच्याही अनेक पटीने टेक्नॉलॉजीमधला फरक गेल्या काही दशकांमध्ये, ज्याला सेवा क्षेत्र म्हणतो, जसं अल्विन टॉफलर शेती, उद्योग आणि सेवा अशी तीन क्षेत्र मानतो, तर सेवेच्या ह्याच्यात गेल्या काही दशकात जी प्रगती झाली ती अनेक शतकां, औद्योगिक क्रांतीच्या शतकांच्या अनेक पटींनी आणि ती शतकांची जी प्रगती होती ती अनेक दशसहस्रकांच्या अनेक पटींनी, इतका तो रेट ऑफ ग्रोथ वाढलेला आहे. मी एक स्टॅटिस्टिक सांगतो की गेल्या 10 वर्षात माणसाने जी प्रगती केली टेक्नॉलॉजीमध्ये, माणसाने तशी प्रगती केलेली नाही. अजून आपण एक म्हणजे गळे दाबतो, मारतो, खोटं बोलतो, युद्ध करतो, हा भाग सोडून द्या, पण तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये जी माणसाने गेल्या 10 वर्षात प्रगती केली ती माणसाच्या संपूर्ण इतिहासात प्रगती केली नाही त्यापेक्षा जास्त होती.
तरुण वाचक म्हणून, एक तरुण साहित्याचा रसिक म्हणून माझी कायम एक कल्पना होती की शाळांमध्ये आम्हाला साहित्याची गोडी कधी लावलीच गेली नाही. शाळांमध्ये साहित्य हे फक्त धड्यांमध्ये कुठेतरी वाचायला मिळावं इतपतच वाचायला मिळालं. नंतर समाजकारणात आल्यानंतर या गोष्टीचा आणखी उहापोह केल्यानंतर एक गोष्ट जाणवत राहिली, ती म्हणजे तरुणांपर्यंत साहित्य पोचतं की तरुणांपर्यंत साहित्य पोचत नाही, की डोक्यावर एकदा अनुभवाची चांदी यायला लागल्यानंतरच वाचायची पुस्तकं हातात घ्यावी लागतात. या अनेक गोष्टींचा उहापोह करावासा वाटला आणि म्हणून असं वाटलं, प्रामाणिकपणे हे नमूद करतो, तरुणांपर्यंत साहित्य जाण्यासाठी तरुणांच्या भाषेतलं साहित्य असायला हवं. कुसुमाग्रजांच्या 50ची उमर गाठली या कवितेत स्वातंत्र्य देवतेच्या विनवणीमध्ये कुसुमाग्रजांनीच म्हटलेलं आहे, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. ही भाषा जेव्हा आपल्याला जिवंत ठेवायची असेल, ती आई असेल, तर प्रत्येक वेळी तिने साज शृंगार घेतलेले अलंकार घातलेलीच आई आवडीची असते असं नसतं. फाटक्या नऊवारी लुगड्यातली सुद्धा मायेचा हात डोक्यावरून फिरवणारी आई सुद्धा तितकीच आपलीशी वाटते. त्यामुळे या दोन्ही आयांचा जो समन्वय साधायला हवा, जी अलंकारिक आणि तथाकथित रूढार्थानं जे साहित्याची जी रचना केली जाते त्या पलीकडे जाऊन तरुणाईला समजेल, तरुणाईला आपलंसं वाटेल असं साहित्य जेव्हा समोर येतं तेव्हा त्या साहित्याची ताकद वेगळी सांगायची गरज नाही.
आज प्रामुख्याने मराठी भाषेने जगाशी नातं जोडावं याची नितांत गरज आहे आणि त्यामुळे ह्या दृष्टीने आम्ही एक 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 पावलं ही महामंडळातर्फे टाकतो आहोत. पण मला फार अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट वाटते की ज्याच्या डोळ्यात खूप मोठी स्वप्न आहेत, आभाळा एवढी स्वप्न आहेत, असे DY Patil विद्यापीठाने आमच्या ह्या आमंत्रणाचा स्वीकार केला आणि एक मराठी संमेलनातलं फार मोठं आणि पुढचं पाऊल जे तरुणांना सामावून घेत, जगातल्या तरुणांना सामावून घेत हे आपल्या संमेलनात सहभागी होऊ शकेल असं हे ॲप आपण आज त्याचं लोकार्पण सोहळा करत आहोत.
ज्याच्या डोळ्यात मोठी स्वप्न असतात त्याचा विकास नक्की असतो. तुम्ही काहीही करा, कितीही भांडा, कितीही वादविवाद घाला, ते एक जिवंतपणाचं लक्षण असतं. पण डोळ्यातली स्वप्न कधी त्यामुळे झाकोळून चालत नाहीत आणि ती स्वप्न नेहमीच तरळत राहिली पाहिजेत, असा आग्रह हा महामंडळाचा असावा आणि नेहमीच असतो आणि राहील असं मला वाटतं.
या ॲपच्या रसिकार्पणासाठी या ठिकाणी एकत्र आले, हा अतिशय आमच्यासाठी त्यावेळेस हा विचार केला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एक वेगळ्या प्रकारचं ॲप्लिकेशन, वेबसाईट तर आहेच मराठी रसिकांसाठी, मराठी तरुणाईसाठी आज आपण त्याचं लोकार्पण करतो आहोत आणि अतिशय चांगली माहिती.
युवकांसाठी म्हणजे हा ॲप तयार केलेला गेला आहे आणि सगळ्यांनी is to access झाला पाहिजे. आता प्रत्येकाकडे जसं आपण म्हटलो 90% लोकांकडे स्मार्टफोन्स आहेत, बऱ्याचशा लोकांकडे अँड्रॉइड आहे आणि काही काही लोकांकडे iOS आहे. तर त्या दोन्ही मार्केटसाठी म्हणजे iOS आणि प्ले स्टोअर त्यासाठी मी हे ॲप्स बनवले. तर सगळ्यांना ॲप म्हणजे आता कसं एकदम हाताशी झालेलं आहे, लगेच त्यांना म्हणजे बटणं दाबली की लगेच त्यांना लगेच इन्फॉर्मेशन सगळी मिळते. आणि साहित्यकारांचा का भाषेचा म्हणजे ह्याच्यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन असणार आहे, कारण हा ॲप जर तुम्ही बघितला प्युअरली A to Z सगळं मराठीमध्ये आहे. आणि बरीचशी म्हणजे काही कठीण शब्द पण आहेत आणि काही सोपी शब्द पण आहेत. कठीण शब्द पण म्हणजे असं लोकांना शिकावंसे वाटेल आणि ते असे शब्द आपल्या मराठी भाषेत आहे हे युवकांना पण रिअलाईज होईल. तर त्या दृष्टीने हा ॲप खूप महत्त्वाचा असणार आहे. वेबसाईट पण जर तुम्ही बघितली, वेबसाईटवरती पण असे शब्द आहेत ज्याच्यानी लोकांचं मराठीबद्दलची वॉकेब्युलरी वाढेल. ते म्हणजे काय, शेवटी कल्चर, हा जो कल्चर असतो हा म्हणजे त्या व्यक्तीमध्ये येणं खूप गरजेचं असतं. आता आपण बघितले म्हणजे आता शिवाजी महाराजांचे सिरियल आपण बघतो, वेगवेगळ्या मोठमोठ्या लोकांचे सिरियल आपण बघतो, ते बघून बघून तो कल्चर एक प्रकारचे त्या माणसात येऊन जातो, ती सवय लागते का त्याचे चांगले कॅरेक्टरिस्टिक्स त्या माणसामध्ये येतात. तर तसंच या ॲपमधनं आम्ही म्हणजे वेगवेगळे कल्चर, आम्ही वेगवेगळे व्हिडिओज, मोठमोठ माणसांचे फोटोज म्हणा किंवा स्पीचेस म्हणा, हे त्या व्हिडिओ सेक्शनमध्ये किंवा फोटोग्राफ सेक्शनमध्ये आम्ही त्यांना पोचवणार आहोत.